अजित पवार गटातील आमदार डॉ. राजेंद्र शिंगणे यांच्या ताज्या विधानानं पुन्हा एकदा राजकीय पटलावर खळबळ माजली आहे. आमच्या मनातले आणि तोंडातले दोन्ही नेते शरद पवारच असं जाहीर विधान करून त्यांनी चर्चांना खुलं रान करून दिलंय. ज्या मंचावरून त्यांनी हे जाहीर विधान केलंय तो मंच साधा सुद्धा नव्हता. केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार धीरज लिंगाडे यांच्यासह शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा माजी आमदार रेखाताई खेडेकर मंचावर होत्या. निमित्त होतं नामदार प्रतापराव जाधव यांच्या जिल्हा बँकेच्या वतीनं सत्काराचं. जिल्हा बँकेच्या सभागृहात भरगच्च गर्दीत केंद्रीय मंत्र्यांचा सत्कार झाला. या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष डॉ. राजेंद्र शिंगणे होते. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर शिंगणेंनी सखोल भाषण केलं. संपूर्ण भाषणात त्यांनी बँकेवर आलेल्या संकटांचा पाढा वाचत त्यातून बँकेला यातून कसं सावरलं याची कहाणी सांगितली खरी, पण बोलता बोलता शरद पवार यांच्याविषयी असलेली आत्मीयता आणि आदरभाव ते सांगून गेले. उपस्थित सगळ्यांचे कान टवकारणार नाही तर काय? कारण शरद पवार यांना सोडून अजितदादा गटात गेलेला आमदार जर शरद पवारांचं कौतुक करत असेल तर खळबळ तर उडणारच. बघा काय म्हणाले डॉ. राजेंद्र शिंगणे.
नेतृत्वाखाली गेलो, म्हटलं बरं झालं शिंदे साहेबांनी बाहेर गेले, त्यांचा कार्यक्रम व्यवस्थित चालला. आता अजितदादा जाऊन भेटून राहिले, म्हटलं आपलाही कार्यक्रम व्यवस्थित करून घेऊ. त्यामुळे हे सगळं घडलं, कारण शेवटी नेते शरद पवार साहेबच आहेत, ते तर काही कोणी आमच्या मनातूनही काढू शकत नाही आणि तोंडातूनही काढू शकत नाही. त्यामुळे ती अडचण नव्हती. जसं प्रतापराव यांची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करतात, बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेब या दोघांना, पवार साहेबांना मी विसरू शकत नाही, बाळासाहेब ठाकरेंना तेही विसरू शकत नाही. त्यामुळे हे लोकनेते होते, लोकनेते. आणि आजही पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा इतर लोकांच्या माध्यमातून राजकारण करत असताना खऱ्या अर्थानं संस्थांचा विकास हा खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून ह्या संस्था जिल्हा सहकारी बँक जेव्हा बंद पडली तेव्हा या बँकेचं महत्त्व तुम्हालाही समजलं, मला जास्त समजलं.
अर्थात अजित पवार यांच्यासोबत का गेलो याचंही स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलं.
की आता राजकारण, राजकीय मला काही बोलायचं नाही, राजकारणावरही काही बोलायचं नाही, परंतु कधी कधी असं वाटतं की काही गोष्टी राजकारणात घडल्या तर त्या चांगल्या झाल्या असं मला कधी कधी वाटते.
माननीय एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले, मला वाटतं 20 जून का काही 30 तारीख होती, बाहेर गेले, आघाडीचं सरकार गेलं, महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, आम्ही मंत्री होतो, आम्ही घरी आलो, ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर काही महिन्यानं म्हणजे 10 का 11 महिन्यानं माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही 40 लोक त्या ठिकाणी गेलो. पण जाताना मी एक स्पष्टपणे सांगितलं होतं की मी केवळ केवळ आणि केवळ जिल्हा सहकारी बँकांना मदत मिळत असेल तरच मी येतो, नाहीतर मी येत नाही. अजितदादा म्हणे मी ते काम पूर्ण करेन.
नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला दणदणीत विजय मिळाला. शरद पवार गटानं 10 पैकी 8 जागा प्राप्त केल्या. त्यानंतर शरद पवार यांच्याकडे अजितदादा गटातील काही आमदार घर वापसी करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. या चर्चेत ज्या आमदारांची नावं आघाडीवर होती त्यातील एक नाव डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचंही होतं. अर्थात मी कुठेही जाणार नाही असं शिंगणे यांनी त्यानंतर स्पष्टीकरण दिलं होतं. परंतु त्यांच्या आजच्या ताज्या विधानानं पुन्हा एकदा चर्चेला वाट मोकळी करून दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मुकेश मोरेसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.